राजापूर लोकसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले विद्यमान आमदार राजन साळवी यांनी आपल्या परिवारासह मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या उत्सवात आपला सहभाग नोंदवला. तरी माध्यमांशी बोलताना त्यांनी ही लढाई सत्ता पैसा विरुद्ध निष्ठा अशी होणार असल्याचं सांगत तेवीस तारखेला निश्चितच विजय हा निष्ठेचा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
विधानसभा निवडणुकीचं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे. त्या मतदानाकरता मी आणि माझं पूर्ण कुटुंब मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आतापर्यंत झालेल्या अनेक निवडणुकीच्या अनुषंगाने आत्ताच होणारी निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे माझ्या दृष्टीने. सत्ता आणि पैसा विरुद्ध निष्ठा अशी निवडणूक होणार आहे. त्याच पद्धतीने मतदान होत आहे आणि मला विश्वास आहे की तेवीस तारखेला निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळेला सत्याचा विजय होईल, निष्ठावंत शिवसैनिकाचा विजय होईल आणि चौथ्यांदा चौकार मारून पुन्हा एकदा राजन साळवी विधानसभेमध्ये प्रवेश करेल.